तर कुठल्याही प्रकारचे पदार्थ बनवत असताना ते फक्त आणि फक्त मोहरीचंच तेल खाते. जसं आपण सोयाबीन आहे आपलं कंपल्सरी, तशाच प्रकारे ते मोहरीचं तेल खाते. तर आपण आता जर क्षेत्राच्या बाबतीत विचार केला तर विदर्भामध्ये जवळपास 5800 हेक्टरवर मोहरीची लागवड केली जाते आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे विदर्भामध्ये तर पूर्व विदर्भात. पूर्व विदर्भामध्ये भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोहरीची लागवड केली जाते आणि ह्या पूर्व विदर्भाचं जे क्षेत्र आहे ते 5252 हेक्टरवर पोहोचलेलं आहे. तर आता मोहरी लागवडीच्या आपल्या यवतमाळ जिल्हा किंवा विदर्भामध्ये काय फायदे आहे आपण ते बघू प्रथम. तर पहिलं म्हणजे जवळपास रब्बी हंगाम जर पाहिला, आता आपण 15 ऑक्टोबर जवळपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता 15 ते 20 ऑक्टोबर पासून आपल्या इकडे थंडी चालू होते, थोडी थोडी थंडी चालू होते आणि ही थंडी जवळपास फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत राहते, 15 फेब्रुवारीपर्यंत. म्हणजे जवळपास 10 ते 30 अंश सेंटीग्रेड हे तापमान असते आणि हे तापमान मोहरी पिकास अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे आपण मोहरी पिकाची चांगल्या पद्धतीने लागवड करू शकतो. आता दुसरा महत्त्वाचा घटक आहे, सगळे शेतकरी ज्या गोष्टीनं त्रस्त आहे ती म्हणजे रानटी आणि मोकाट जनावरांचा त्रास. चना लावणं आपण बंद करून राहिलो हळूहळू, त्याचं कारण म्हणजे काय तर रानटी आणि गावठी जनावरांचा त्रास. तर ह्या मोहरीमध्ये ग्लुकोसिनोलेट आणि युरिसिक ऍसिड नावाचा घटक असते, ज्यामुळे तुम्ही आता मोहरीचं तेल का बरं खात नाही? बरेचसे शेतकरी कोणीच खात नाही. कोण खाते तर मोहरीचं तेल खाते का रोजच्या आहारामध्ये? भाजी बनवासाठी वापरते का? आहे का असं कोणी? कुणीच नाही आहे. का बरं खात नाही? तर त्याचा वास येते म्हणून, है ना. तर त्याचा वास येण्याचं कारण काय आहे तर त्या मोहरीच्या तेलामध्ये युरिसिक ऍसिड नावाचा घटक असतो, त्यामुळे त्याला उग्र वास येते आणि कडसर चव येते. तर तेच घटक ह्या मोहरीच्या झाडामध्ये किंवा या रोपामध्ये असतात, त्यामुळं त्याला जनावरं सहसा खात नाही. मी काय वापरला शब्द सहसा. सहसा म्हणजे दुसरा जर त्याला पर्याय उपलब्ध असला तर मोहरी खाणार नाही, आणि मग काहीच नसलं तर ते मोहरी खाईल. तर त्यामुळे हा एक दुसरा महत्त्वाचा घटक फायदा आहे. तिसरं आहे, हे कोरडवाहूमध्ये पण घेता येते, पण याची लागवड जसाही पावसाळा संपला, म्हणजे आता जो पिरियड आहे 10 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत या कालावधीमध्ये कोरडवाहू म्हणून तुम्ही मोहरी लागवड करू शकता. किंवा तुमच्याजवळ 2 ते 3 पाण्याच्या पाळ्या उपलब्ध असतील, 1, 2, 3 अशा उपलब्ध असतील तर तुम्ही मोहरी पिकाची लागवड करू शकता. त्याच्यानंतर याच्यावाला लागवड खर्च फार कमी आहे.
कारण मोहरी पिकाला एकरी 1 किलो बियाणं लागते. मोहरी पिकाला एकरी 1 किलो बियाणं लागते आणि पेरणी करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही जशी सोयाबीनची पेरणी करता किंवा तिळाची पेरणी करता, तर तिळामध्ये जसं आपण एक 50 किलोची म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट असो की तुमचं DAP असो, त्यामध्ये 50 किलोमध्ये 1 किलो मोहरीचं बियाणं मिक्स करायचं आणि ट्रॅक्टरद्वारे पेरणी यंत्राने पेरणी करायची. किंवा आपल्याजवळ तिफन असन, तिफन कोणी आपल्या आता बैलाच्या साह्यानं तिफणीने करत असेल तर 1 किलो बियाणं 3 ते 4 किलो रेती, माती किंवा रासायनिक खत, याच्या गांडूळ खत याच्यामध्ये मिसळवायचं आणि पेरायचं. आणि या मोहरी पिकाची किमान आधारभूत किंमत जी आहे ती भारत सरकारने ठरवलेली आहे, ती आहे 6200 रुपये आहे. आणि या मोहरी पिकाला आपल्या यवतमाळमध्ये जरी मार्केट नसलं तर मोठ्या प्रमाणात गटाद्वारे जर आपण लागवड केली 4-5 शेतकऱ्यांनी मिळून आणि आपण नागपूरला कळमना मार्केटमध्ये विकू शकतो, तिथे 5 ते 6 हजाराच्या दरम्यान मागच्या वर्षी भाव होता. सगळ्यात चांगलं विदर्भामध्ये मार्केट आहे मोहरीचं, ते आहे तुमसरला. तुमसरला जवळपास 6000 रुपये बऱ्याचशा शेतकऱ्यांना भाव मिळाला, कारण भंडारा, गोंदिया तिथे मोठ्या प्रमाणात मोहरीची लागवड होते आणि तिथे मार्केट आहे. रामटेकला मार्केट आहे. तर अशा प्रकारचं मोहरीचं मार्केट सुद्धा आहे. आता यामध्ये आता मी एक खाली टेबल दर्शविला आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे शेतकरी बरेचसे गहू घेतो आणि मोहरी याची तुलना दाखवलेली आहे मी इथे, कंपॅरिझन तुलना दाखवली आहे. तर आता आपल्याला गहू घेत असलं तर कमीत कमी आपल्याला 5 ते 6 पाणी आवश्यक आहे आणि मोहरी पिकाला जास्तीत जास्त 3 पाण्याची आवश्यकता आहे. आता आपण हेक्टरी उत्पादन बघितलेलं आहे, मोहरीमध्ये आपल्याला जवळपास 10.5 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळते आणि तेच गव्हाचं जर पाहिलं तर आपण हेक्टरी जर उत्पादन पाहिलं, सरासरी सांगतो, नाही तर कोणी 40 क्विंटल 50 क्विंटल हे काढते एकटा शेतकरी, पण सरासरी उत्पादन हे 20 क्विंटल आहे. तर आता आपण याच्यावर ग्रॉस मॉनिटरिंग रिटर्न म्हणजे याला निव्वळ नफा किती मिळते, एकूण नफा किती मिळते, तर मोहरी 10 क्विंटल होते तर त्याच्यापासून आपल्याला 62 ते 63 हजार रुपये मिळतात आणि गव्हापासून 20 क्विंटल गहू जर तुम्ही विकला तर जवळपास 49,000 रुपये आपल्याला मिळते. मग आता याचा खर्च पाहतो आपण, मोहरी 10 क्विंटल मोहरी पिकवासाठी आपल्याला जवळपास एका हेक्टरला 17,500 रुपये खर्च येतो, जवळपास 17,500 रुपये. आणि तोच एक 20 क्विंटल गहू पिकवण्यासाठी आपल्याला 30,500 रुपये खर्च येते. म्हणून आपण जर नेट निव्वळ नफा जर पाहिला, दोन्ही पिकाची जर तुलना केली तर मोहरीमध्ये साधारणतः आपल्याला हेक्टरी 40 ते 45 हजार रुपये आपल्या हातात उरते आणि गव्हामध्ये 18 ते 20 हजार रुपये आपल्या हातामध्ये उरते. हे याचं वालं तुलनात्मक तक्ता आहे मोहरी आणि गव्हाचा.
आता आपण हे जर बघित आहे तुम्ही, इथं टेबल दिलेला आहे, एक तक्ता दिलेला आहे. त्या तक्त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये जसं आपण भंडारा जिल्हा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मोहरीचं क्षेत्र 2021-22 ला 1500 हेक्टर होतं, ते आजचं म्हणजे मागच्या वर्षी जवळपास 5000 म्हणजे 3 पट क्षेत्र वाढलं. याचं कारण काय, तर मी आता तुम्हाला जे मोहरीचे फायदे सांगितले, जसं जनावर खात नाही, कमी पाण्यात येते, जास्त मेहनत करायचं काम नाही, मशागत खूप काही करावं लागत नाही, तर आपल्याला त्याचं चांगलं उत्पादन मिळते. त्यानंतर आपण फार काही असं खोलात जायचं नाही, कल्टिवेशन करायचं म्हणून खूप तुम्ही शेतकरी आहे तुम्हाला माहीतच आहे जमीन कशी तयार करायची, त्या गोष्टी काही मी सांगत नाही. तर 5 महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही तेवढ्या जरी लक्षात ठेवल्या तर मोहरीचं तुम्हाला 4 ते 5, 6, 7 तुम्ही जर जसं चांगली त्याची मेहनत घ्याल त्याच्या मागे तेवढं तुम्हाला त्याचं उत्पादन येईल. तर आता ह्या 5 गोष्टी आहेत. एक म्हणजे सुधारित वाण, दुसरं म्हणजे पेरणीची वेळ, तिसरं बियाण्याचं प्रमाण, चौथं आहे खत व्यवस्थापन आणि पाचवं पाणी व्यवस्थापन. तुम्ही ह्या 5 जरी गोष्टी केल्या तर मोहरीचं तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल. पुढे घे दादा. तर आता सुधारित वाहनामध्ये आपला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने 2019-20 साठी आणि त्याचंवाला जे अधिसूचना जी आहे 2021 ला आली, तर हे TAM नावाचं वाण विकसित केलेलं आहे आणि याचे प्रमुख वैशिष्ट्य आहे तर हे साधारणतः 100 ते 110 दिवसात येते. या वाणाचं उत्पादन जी क्षमता आहे ती ॲव्हरेज म्हणजे सरासरी सांगत आहो मी तुम्हाला 10 ते 12 क्विंटल पर्यंत, काही शेतकरी 8 ते 9 क्विंटल एकरी सुद्धा उत्पन्न या वाणाचं घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी. आणि याच्यामध्ये जवळपास 38 ते 40% तेलाचं प्रमाण असते आणि या वाणाचा ज्या बिया आहे त्या जाड असून त्याचं 1000 दाण्याचं वजन हे 5.5 ते 6 ग्राम असते, त्यामुळे याला बाजारामध्ये चांगला भाव मिळतो. पुढचं घे. त्याच्यानंतर हे मागच्या वर्षी 2023-24 ला ही PDKV Kartik नावाचं वाण विद्यापीठाने प्रसारित केलेलं आहे. हे लवकर येणारं वाण आहे, साधारणतः 90 ते 100 दिवसामध्ये हे परिपक्व होते. या वाणाची विशेषता एक आहे का हे उशिरा लागवडीस उपयुक्त आहे. म्हणजे मोहरीची साधारणतः आपण पेरणी 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर हा कालावधी दिलेला आहे, परंतु हे वाण आपण 30 नोव्हेंबर पर्यंत सुद्धा लागवड करू शकतो. त्याच्यानंतर <clears throat> याचं उत्पादन चांगलं आहे, कारण हे खूप काही उंच वाढत नाही, कमी वाढते, पण याला फांद्या पुष्कळ असतात, त्यामुळे याला जास्तीत जास्त शेंगा लागतात. म्हणून याचं जर सरासरी उत्पादन पाहिलं ते 15 ते 16 क्विंटलच्या दरम्यान हेक्टरी आपल्याला मिळते.
त्याच्यानंतर ही शिफारस, पेरणीची वेळ फार महत्वाची आहे मोहरी पिकामध्ये. मोहरी पिकामध्ये पेरणीची वेळ फार महत्वाची आहे. तर पेरणी करत असताना मोहरीची, आता बऱ्याचशा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन लागवड होते मोठ्या प्रमाणात, तर ज्यांच्या सोयाबीन निघाल्या, आता जवळपास दिवाळीपर्यंत सोयाबीन निघून जाईल. सोयाबीन निघाल्यानंतर तुम्ही ऑक्टोबरच्या शेवटल्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जर तुम्ही मोहरीची लागवड केली तसंच तुमचं उत्पन्न दुप्पट होते. म्हणजे तुम्हाला एकरी 3 क्विंटल मिळत असेल तर तिथे 5 ते 6 क्विंटल पर्यंत आरामात उत्पन्न मिळते. तर तुम्ही ते पेरणीचा कालावधी पाळणं फार महत्वाचं आहे मोहरीमध्ये. त्याच्यानंतर पेरणीची पद्धत मी तुम्हाला आताच सांगितलं. तर तुम्ही जे सोयाबीनसाठी पेरणी यंत्र वापरतात जिथं म्हणजे 45 दोन ओळीतील जे अंतर आहे ते साधारणतः 1.5 फूट म्हणजे 45 सेंटीमीटर असायला पाहिजे आणि दोन झाडातील अंतर हे 10 सेंटीमीटर. तर तुम्ही पेरणी करत असताना एक सिंपलशी पद्धत आहे, 1 किलो बियाणं वापरायचं, 1 ते 1.25 किलो एका एकरासाठी, आणि ते 3 ते 4 किलो रेती, माती किंवा गांडूळ खत याच्यामध्ये मिक्स करून पारंपरिक पद्धतीने आपण टिपणीनं पेरू शकतो. किंवा तुम्हाला जर सगळ्यात सोपी जर पद्धत आहे तर जिथे आपण खत मिसळवतो त्या ठिकाणी एक गोणी खताची टाकायची, त्याच्यामध्ये तुम्ही 20-20-0-13 टाकू शकता किंवा सगळ्यात स्वस्त आपलं सिंगल सुपर फॉस्फेट आहे ते टाकू शकता किंवा DAP टाका आणि त्याच्यात 1 किलो बियाणं टाकून द्या आणि सरळ सरळ पेरणी करा. आणि पेरणी हे 3 ते 4 सेंटीमीटर पेक्षा खोल जाऊ देऊ नका, कारण मोहरीचं बियाणं एकदम हलकं असते. म्हणजे जसं तिळाचं बियाणं हलकं आहे तसंच मोहरीचं आहे, त्या पद्धतीने याची पेरणी करा म्हणजे उगवण क्षमता चांगली राहील. एका एकरामध्ये जर 60 ते 65 हजार जर झाडाची संख्या असेल तर तुम्हाला निश्चितच 4 ते 5 क्विंटल पर्यंत उत्पादन सरासरी मिळते. पुढे त्याच्यानंतर आपण खत व्यवस्थापन आताच सांगितलं मी तुम्हाला खताबद्दल. तुम्ही जर समजा पेरणी करते वेळी जर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 20-20-0-13 दिलं असेल तर एक महिन्यानं तुम्ही 1 युरियाची बॅग प्रति एकरी टाका, 1 युरियाची बॅग प्रति एकरी टाका, त्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पादन मिळते. समजा तुम्ही कोरडवाहू परिस्थितीमध्ये जर मोहरीची लागवड केली असेल तर 20 किलो नत्र आणि 20 किलो स्फुरद हेक्टरी आपल्याला द्यायचा आहे. आणि <clears throat> याच्यामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी काही विद्यापीठांना शिफारशी सुद्धा दिलेल्या आहेत. म्हणजे आता आपण फुलोरा अवस्थेमध्ये जवळपास 50% फुलोरा अवस्थेमध्ये 1% युरियाची जर फवारणी केली तर उत्पादनात निश्चितच 10% 15% पर्यंत वाढ होते. त्याच्यानंतर आपण सॅलिसिलिक ॲसिड आहे, म्हणजे आपण 200 ppm salicylic acid म्हणजे 2 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून 2 वेळा फवारणी करायची आहे. एक फुलोरा येत असताना आणि दुसरा म्हणजे शेंगा भरत असताना. यावेळेस जर आपण फवारणी केली निश्चितच 10 ते 15% आपलं उत्पादन वाढते. त्याच्यानंतर ओलीत व्यवस्थापन आहे. आता मोहरी पिकाला पाणी फार कमी लागते. कोरडवाहूमध्ये घेत असाल तर तुम्हाला 2 ते 2.5 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन मिळते, पण तुम्ही लागवड ही ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात करायला पाहिजे. जास्त लेट जाऊ देऊ नका, कारण तुमच्या ओलावा मिळते जमिनीचा. आता बरेचसे शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांनी जशी सोयाबीन निघाली, सोयाबीन न काढता ती बांधावर ठेवली आणि मोहरीची पेरणी केली, म्हणजे त्यांच्याजवळ कोरडवाहू रान होतं म्हणून त्याला 2 क्विंटल पर्यंत, 2, 2.5, 3 क्विंटल पर्यंत जास्त सांगत नाही, तेवढं उत्पादन मिळते. म्हणजे खाली राहण्यापेक्षा रब्बी हंगामामध्ये तुमचं शेत किंवा रान खाली राहण्यापेक्षा तुम्हाला तिथे 10 ते 12 हजार रुपयाचा फायदा होतो. आणि खर्च किती, एकरी 2 ते 3 हजार रुपये कोरडवाहूमध्ये एकरी 2 ते 3 हजार रुपये खर्च येते आणि 10 ते 12 हजार रुपये तुम्हाला मिळते, म्हणजे खाली ठेवण्यापेक्षा. अशा कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही मोहरी घेऊ शकता. आणि ज्याच्याजवळ निश्चित पाण्याची सोय असेल, म्हणजे ज्याच्याजवळ एकच पाणी द्यायचं असेल, तर या शेतकऱ्यांनी काय करावं, पीक फुलोऱ्यावर असताना पाणी द्यायला पाहिजे. ज्याच्याजवळ दोनच पाण्याची सोय असेल तर त्यांनी एक फुलोऱ्याच्या वेळेस आणि दुसरं शेंगा भरते वेळी. ज्या शेतकऱ्याजवळ 3 पाण्याची सोय असेल तर त्यांनी मोहरी निघाल्यानंतर 20 दिवसांनी, 20 ते 25 दिवसांनी निश्चित एक ओलीत करावं, नंतर फुलोरा असताना दुसरं आणि 60 ते 65 दिवसांनी म्हणजे शेंगा धरत असताना तिसरं. हे 3 जरी पाणी दिलं तर तुम्हाला 6 ते 8 क्विंटलच्या दरम्यान चांगल्या तऱ्हेने उत्पादन मिळते. तर ह्या आहे मी पंचसूत्री सांगितलं, 5 कलमीय कार्यक्रम ज्यामुळे तुमचं मोहरीचं चांगलं उत्पादन मिळेल. त्याच्यानंतर आपण आंतरपीक म्हणून सुद्धा मोहरी घेऊ शकतो, ज्यामध्ये गव्हामध्ये 6 लाईनी गव्हाच्या आणि 1 लाईन मोहरीची किंवा 9 लाईनी गव्हाच्या आणि 1 लाईन मोहरीची, किंवा हरभऱ्यामध्ये सुद्धा आपण मोहरी घेऊ शकतो, जसं 2 लाईनी हरभऱ्याच्या किंवा 1 लाईन मोहरीची आणि 5 लाईनी हरभऱ्याच्या चण्याच्या, अशा प्रकारे आंतरपीक म्हणूनही घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला मोहरी पिकामध्ये आंतरमशागत करण्याचं खूप काही कारण नाही, कारण मोहरी हे तण सप्रेसर म्हणजे तण दाबणारच पीक आहे. म्हणजे तुम्ही जर 15-20 दिवस जर चांगलं मोहरीचं पीक वाढलं तर त्याचे पानं हे भोप्याच्या पानासारखे होतात मोठे, आणि जेव्हा ते पानं मोठे झाले तर त्याच्या खालचं तण हे पूर्ण दबून जाते. पण त्यांना फक्त 15 ते 20 दिवस आपल्याला जोपासायचा आहे. तर 15 ते 20 दिवस त्याला आपण म्हणतो रोसेट स्टेज. रोसेट स्टेज पर्यंत आपल्याला त्याला जपायचं आहे. तिथं 4 ते 6 पानावर मोहरी येते तोपर्यंत. त्यावेळेस एक डवरणी द्या त्याला, 1 ते 2 डवरणी द्या, निंदन करण्याची गरज नाही. खूप जर तण असेल तर निंदन करावे लागेल. आणि त्याच्यामध्ये तणनाशक सुद्धा आहे. तुमच्याजवळ जे टर्गा सुपर आहे की नाही, 1 लिटरला 1 ml हे टर्गा सुपर सुद्धा तुम्ही फवारणी करून तणनाशकाचा वापर सुद्धा इथे करू शकता. त्याच्यानंतर आहे कीड आणि रोग व्यवस्थापन. आता मोहरी पिकावर एक मावा नावाचीच कीड येते, कारण विदर्भासाठी आपल्या जसं तुमच्यासाठी मोहरी नवीन आहे तशीच आपल्या विदर्भाच्या जमिनीसाठी सुद्धा मोहरी नवीनच आहे. त्यामुळं याच्यावर कीड आणि रोग काही खूप येत नाही. आपल्या इकडं थोडंसं तापमान जास्त आहे उत्तर भारतापेक्षा, दिल्ली, उत्तर भारत, UP त्याच्यापेक्षा, म्हणून आपल्या इकडे मावा नावाची कीड येते. तर त्याला तुम्ही एक साधी फवारणी जरी दिली तरी तुमचा तो मावा नियंत्रणात येते. म्हणजे जसं आता आपल्याजवळ थायोमिथॉक्झान आहे, 8 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी केली तर मावाचं नियंत्रण करू शकतो. किंवा सुरुवातीच्या स्टेजला खूप कमी असेल तर तुमच्याजवळ ते अजादिराक्टिन जे असतं आपलं निंबोळी अर्क, तो 300 ppm 50 ml घेऊन 10 लिटर पाण्यात फवारणी करू शकता, त्याचं नियंत्रण करू शकतो. त्याच्यानंतर दुसरं आहे की भुरी रोग. आता भुरी रोग केव्हा येते तर तुम्ही 30 नोव्हेंबर नंतर जर मोहरी लावली म्हणजे अचानक आपला फेब्रुवारी महिन्यामध्ये तापमानामध्ये वाढ होते आणि वाढ झाली तर मग भुरी रोग येणं चालू होते 15 फेब्रुवारी नंतर. तुम्ही अन्यथा जर तुम्ही वेळेवर जर पेरणी केली तर कुठल्याही प्रकारचा रोग ह्या मोहरी पिकावर येत नाही. त्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठी हे नवीन पीक आहे, मग याच्या प्रत्येकाच्या डोक्यात प्रश्न आला असेल की कापणी आणि मळणी कशी करायची. जसं तुम्ही तुरीचं करता, तुरीची लागवड प्रत्येक जण करतो आणि प्रत्येकाला माहित आहे शेतकरी बांधवांना. जसं आपण तुरी कापून घेतो तशाच मोहरीचे जेव्हा 75% शेंगा पिवळ्या येते त्यावेळेस कापून घ्यायची. साधारण पिवळ्या येते की नाही 50 ते 75% त्यावेळेस कापून घ्यायची, 4-5 दिवस वाळू द्या आणि आपलं जे थ्रेशर आहे त्या थ्रेशरनं थ्रेशिंग करू शकतो किंवा तुमचं जे हडंबा सुद्धा आहे, हडंबा थ्रेशरनी सुद्धा आपण याची थ्रेशिंग करू शकतो. फक्त याची वाली मळणी करत असताना त्या थ्रेशरचा जो स्पीड आहे, जे RPM आहे ते कमी करायला पाहिजे आपण. RPM जे आहे ते कमी करून आपण मोहरी पिकाची काढणी सुद्धा थ्रेशरद्वारे करू शकतो. म्हणजे इथे आपल्याला कापणी मळणी करताना कुठल्याही प्रकारच्या मजुराची गरज पडत नाही.
त्याच्यानंतर हे भात कापणी तर आम्ही आता हे भंडारा जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी म्हणजे 2023-24 ला 25 शेतकऱ्यांना मोहरीचं पीक दिलेलं होतं, डेमॉन्स्ट्रेशन प्रथम रेषीय प्रात्यक्षिक दिले होते आमच्या मार्फत. तर तिथे दोन प्रकारचे धान लावतात, एक खरीपामध्ये आणि दुसरा उन्हाळी धान लावतो. तर त्या दोन धानाच्या मधामध्ये 3 महिन्याचा कालावधी हा शिल्लक राहतो, जमीन खाली असते त्यांची. तर त्या काळामध्ये त्यांनी मोहरी लावली आणि याचं उत्पादन त्यांना एवढं बंपर झालं, 5 ते 6 क्विंटल काही न करता, फक्त 2 त्यांनी नांगरण्या केल्या आडव्या उभ्या, मोहरी फेकून दिली आणि त्याच्यावर 3 वेळा किंवा 2 वेळा पाणी दिलं, पाण्याची सोय आहे त्यांच्याकडे. तर त्यांना जवळपास 6 ते 8 क्विंटलच्या दरम्यान उत्पन्न मिळालं. तर त्या गावामध्ये जवळपास 3-4 गावा मिळून 500 हेक्टरवर मोहरीची लागवड झाली. म्हणजे जसं बेलगाव आहे, खमारी आहे, मांडवी आहे, या गावामुळे मागच्या वर्षी 500 हेक्टरवर मोहरीची लागवड झाली. त्याच्यानंतर हे उसगाव आहे, कोका फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टच्या मधात गाव वसलेलं आहे, आजूबाजूला जंगल आहे आणि तिथे रानटी जनावरांचा त्रास असल्यामुळे शेतकरी कोणतंच पीक नव्हते घेत. मग अशा परिस्थितीत काय करावं बा, तर मग त्यांनी ते मोहरी ते लावत होते, त्यांचं पारंपरिक पीक आहे, घरगुती खाण्यापुरती लावत होते. पण आम्ही तिथे आमच्या संशोधन केंद्राची टॅम नावाची व्हरायटी दिली आणि त्यांना उत्पन्नामध्ये मोठा बदल घडून आलेला त्यांच्या उत्पादनामध्ये. जिथे त्यांना 50 ते 60 किलो 1 क्विंटल पर्यंत मोहरी होत होती, तिथे 3 ते 4 क्विंटल पर्यंत एकरी मोहरी गेली. तर त्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड करत आहे ते. हे जवळपास 350-400 हेक्टरवर तिथं क्षेत्र पोहोचलेलं आहे त्या उसगाव आणि त्याच्या आजूबाजूच्या गावात. तर आता आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही क्षेत्रामध्ये मोहरीची लागवड केली जाते. पुढची स्लाइड घेऊ. तर आता हे मागच्या वर्षी धानोरा कोकाटे म्हणून गाव आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, हे शेतकरी दरवर्षी आमच्याकडून <clears throat> म्हणजे मोहरीची लागवड करतात 5 ते 6 एकर. त्यांचंच पाहून जवळपास एक 80 एकरवर मागच्या वर्षी लागवड केली कोरडवाहू त्या शेतकऱ्याने. तर त्याला जवळपास 1.5 ते 2 क्विंटल पर्यंत, 1 ते 1.5 क्विंटल काही ठिकाणी, काही म्हणजे 1 क्विंटल पर्यंत असं उत्पादन मिळालं. त्यांनी पूर्ण कोरडवाहू म्हणजे पूर्ण त्या माकडाच्या आणि रोह्याच्या त्रासामुळे तो शेतकरी कुठलीही लागवड करत नव्हते, फक्त गहू घ्यायचा 15-16 हेक्टरवर, 15-16 एकरावर. तर त्यांनी जवळपास 80 एकरवर मागच्या वर्षी इथे धानोरा कोकाटेला मोहरीची लागवड केली. तर हे मयूर कोकाटे आणि यांनी मोहरीचा नुसतं उत्पादनच घेत नाही तर मोहरीची तेलघाणी सुद्धा चालू केली, तेल काढते आणि जवळपास 350 रुपये लिटरने अमरावती जिल्ह्यामध्ये ते तेल सुद्धा विकत आहे. छोटी तेलघाणी आहे त्यांच्याकडं, मोहरीचे उत्पादन होते त्यांच्या शेतामध्ये, त्याचं पूर्ण तेल काढते आणि अमरावती शहरामध्ये ते तेल विक्री करत असते. त्याच्यानंतर हे विद्यापीठापर्यंत बियाणं उपलब्ध आहे आपल्या सगळ्या संशोधन केंद्रावर.